जल्दबाजी करने की जरूरत नहीं है. जब मुकाबला हमारी मुट्ठी में हो तो फिर जल्दबाजी करने की जरूरत नहीं.
वाट बघतान कधी लागल मॅच, कधी लागल मॅच, आता लागल, एक तासान लागल.
इक्का दुक्का.
अरे दोघांना पण आहे तशीच केला. अरे तुमच्या पाया पडतो घरी जायचे.
हे आम्ही थकलो अक्षरशः, आता आम्हाला हिंमतच नाही राहिली आमची.
सांग पाणी नका तापू ना, गार होईल. असल्या एवढ्या मॅच तर रामदासला कुठं गाबू, कसली जाहीर भेटली नाही, कुठं आलाय बघ.
हवा घाल. तर मित्रांनो आम्ही तर रात्रभर जागलो आणि सकाळी आमची पाटे मॅच झालेली आहे आणि आम्ही फायनल मारलेली आहे मित्रांनो. गावदेवी माते की जय. नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या Harshal Pawar vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर तुम्हाला वाटत असेल का आता मी इकडं आले रानान, तर मी रानांना आलो मित्रांनो. तर मी आले रात्री एक वाजता इथं मॅची ना कानाव खोपोलीला ना असं वैतागल्या. इकडं अजून मॅची चालू आहे. चिनू तर काटाला आता ही प्रा सकाळ झाले तर पाचची प्रॅक्टिस चालू करावं घेतले. बॉल साफ काला झाले, दाखव रे बॉल.
यो काय बॉल सगळा काला आलाय.
ह्यांच्या अजून मॅची नाही. आमचा प्लेअर बघा, अगोदरचा बेरुक निघलाय सकाळूच. इकडं कशी मॅच बघता बघा. बाबा बाबा ए थांब ए थांब थांब. आकाश, तुला कसं वाटतं या आयोजनाबद्दल, तू काय बोलशील?
नाही, बेकार आयोजन एकदम.
तुझ्या लाईफ मध्ये अशी पहिली मॅच आहे ना?
पहिली पहिली मॅच आहे,
काही एक वाजता रात्री आम्ही आम्ही रात्री एक वाजता आले आहो. आणि काय सांगू, सकाळचं किती वाजलं? सात वाजलं. सात सात वाजले ना म्हणा ना, अजून आमची मॅच नाही. लोक सायकल फिरवायला लागली. <laughs> माझ्या मारशील.
चला स्पीडअप करायचं. हाल संघ आपले फलंदाज पाठवायचे सलामीवीर.
हो इकडे चिनू प्रॅक्टिस करते फुल. रात्री किती वाजता आले हो चिनू आपण?
एक वाजता आल्यावर.
मी तर कामावना म्हणा उचललाय.
गोल्टन संघ आपला कर्णधार पाठवायचा आहे.
त्या आयला तिथं राहिले असतं कुठे चार पाच फास्टॅग मारले असतं मी, तेवढं तरी माझं झाले असतं.
सोहेल संघाचा कर्णधार मंचावरती आला आहे.
इकडं आमचा आजू पाटील, तर दाखवतो तुम्हाला आजू पाटील.
येणारे अठरा चेंडू आणि एकतीस धावांची गरज असेल हाल संघाला.
या माणसाने आमची इथं एंट्री टाकले. आज रात्रभर दाखवले नाही आम्हाला. हे बघ, पहिले कधी पण कॉल करायचा, नीट विचारायचा.
बघू कोण का शूटिंग करतो माझी.
हा कोण नाही.
भिंगारकर आल्या ना आमच्या मॅची बघायला नाही ना, पण जागवल्या ना रातभर.
नाही नाही, साला युट्यूबला टाकीला तो.
काय सांगू.
तेव्हा शूटिंग चालू आहे. काय मार्गदर्शन करणार या गोल्टन? काय गावाचं नाव?
थांब थांब थांब. तर अजय आपण गप थांब थांब ना अजय, आत- आता आपण आलो इकडं खानाव खानाव खोपोली खानावला.
काय गावाचं नाव रे? काय नाव सांगायला?
तर यांच्या टुर्नामेंट होता, मान्य करू आपण पावसामुळं प्रॉब्लेम झाला जरा मॅचीना, पण आपण रात्री एक वाजता आले आहो आणि आपली आज मॅच अजून लागली नाही, सकाळी सहा वाजलं. तुला तुझ्या आयुष्यातलं हे आयोजन कसं वाटलं तुला?
काय मार्गदर्शन?
पहिल्यांदा ना? पहिला म्हणजे आपल्या पहिल्यांदा ना नाईट मॅच ना?
पहिल्यांदा उजेर, पहिल्यांदा उजेर बघितला बोल.
आम्ही ते नदीत जाणार ना, आंघोळ धुवून घेणार.
आता आतिश माणूस रे, बिग सपोर्टर आहे. आत्या आत्या तुला कसं वाटतंय आजच्या या मॅचिंग बद्दल?
पहिल्यांदा उजेरलाय.
पहिल्यांदा अशी परिस्थिती झाली ना आपली.
साबण म्हणजे साबण.
बघूया पहिला चेंडू घेऊन
तर तिकडे करणार नंतर टाक.
हा चांगला चेंडू, ब्लॉक कॉल प्रतिकार चेंडू मुनीरला काही चेंडू समजला नाही.
आता किती टॉवर दिसतात तुम्हाला? एक, दोन, तीन, चार. तर या
ना बॉल.
दोन वर केल्यासाठी आलो.
गोलंदाजी मार्कवर गोलंदाज
अजयंत तिथून बेलवलीची दोन वर खेळायला आम्ही इथं आलो.
वैभव हेर हेर.
रात्री एक वाजता आले होते, अजून सहा वाजलं तरी अजून खेळाचा पत्त्या ना आमच्या. तर सकाळची प्रॅक्टिस मॅच होईल आमची डायरेक्ट इथं प्रॅक्टिस मॅच. बघा
बॅट पण नाही फिरणार.
हा चांगला फटका मुनीरच्या बॅट मधून आलेला. हा सुरेख सुरेख क्षेत्ररक्षण केलंय तिथे.
नाही हे इकडं आज काय सांगू, लई हे चक्कर झाल्यान, सगळे चक्कर झाल्यान, सगळे चक्कर झाल्यान.
बघूया
हे करताना आलं आता करता काय, ही तशी अशी परिस्थिती आहे की इथं खायला पण काय दुकानच नव्हती.
वैभवचा पुढचा चेंडू मुफीद साठी.
इथून चार किलोमीटर बाहेर रस्त्यावर जायला लागतं ना, तवा खायला भेटतं ना भाईने.
हा चांगला फटका, मिस झालाय चेंडू.
पाच किलोमीटर गाव लांब आहे.
कारदा हे मस्त गोड आहे.
अंपायरचा षटक संपण्याचा इशारा येतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागल्या त्या अकरा.
यो बघा बाटली घेऊन आला इकडून कुठना, शंभर टक्के गेलता यो.
बालू कुठं?
सगळे चक्कर झाले ना सगळं. चिनू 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 आता आलो कशाला?
आम्ही आलो शर्ती ना आता.
आता इथं नेरायला जाऊ शकते ना आपण.
मग आलाच लागेल या असले मॅच.
हे बघा घुसले
ए कुठं काय चोरी वोरी करायलो? अरे हर्षल
काय आता आल्यावर कशाला मॅच ना, पण काय करणार आहे आता, असं उद्योग करणार जे चक्कर आलो मी एक वाजता आलो इथं रात्री.
मॅच ना मग
खायला तर खायला काय नाही बाबा, लय बेकार परिस्थिती आमच्या लाईफमध्ये.
छान आहे बिला का बिस्किट ना झाला.
अशी पहिल्यांदा मॅच असेल का आम्ही इकडे रानान फिरायला आलो. करदा अरे असं वाटतं तुला नाद का?
त्याला कालच मी रात्री ब्लॉग स्टार्ट करायला पाहिजे होता, मज्जा आली असती ना, मजा नसती आली.
माझ्या तर आले असते आबी स्वर्गाची.
परिस्थिती पहिल्यांदा असा झालाय, पाऊस पावसाचा मौसम आहे आणि त्याच्यामुळे मॅच लेट झालेत, पण लई डोक्याला ताप झाला, लई सीन झालाय.
येणाऱ्या अकरा चेंडू आणि वीस धावांची गरज असेल काळसंघाला. पुढचा चेंडू चांगला फटका मारलाय, सरळ डोक्यावरून फेकून दिलाय.
बघू आता आमची मॅच लागेल थोड्या वेळानं, आमचं काय होतंय तर आता आम्ही सांगू शकत नाही का.
चेंडू जाणार सीमा रेषा पार.
सर्व वैतागलेले, सर्व दमलेले, जागरण झालाय फुकटचा, खेळलो तर नाही आणि जागरण झालाय. तर बघू सकाळी काय आता मॅचचा काय होतं तो आमच्या. आणि भेटलेले आहेत करदा मस्त,
थांब ना, दाखव ना कुठे.
मॅचची ना आल्यावर का करदा ना आल्यावर काय समजा नाही. वरती राशन बघ,
रेकॉर्ड चालू ना, सकाळचे सहा वाजता करता का?
सकाळी पहाटे सहा वाजता करदा खायला. माझा ब्लॉग पण जरा वेगळा आलाय. आलो मॅची ना आणि गेलो करदा ना.
शाबास, कॅच पकडलाय.
बघा करवंद करवंद करवंद, कोकणातला रानमेवा करवंद. आमचा शूटर असा बंदूक घेऊन आला, रायफल पाटी.
मोठा मासा.
बोलता तुला लय हाऊस ना, हा लय हाऊस, सगळ्या मॅचीने येणार आमच्या पाठी.
हर्षा कॅची हा हर्षा कॅची बिची भेटतील ना?
हम्म कॅची नाही, हातपाय लटकं पडले आणि गल्ल्यान पाय साप मानत असं वाटतं धावताना मुचकडल नाही तो बरं आहे. डायरेक्ट अंग टाकिंग ग्राउंड वर.
एक प्रॉपर आहे इथे करायचा. आपलाच गाव आलाय ते काय नाही ठेवत.
<laughs>
यापुढची बिग फाईट असेल. एका साईडला असेल राकेश गायकर, तर समोरच्या साईडला असेल कल्पेश जाधव.
लय बेकार परिस्थिती अवतार बघा. चला आता जाऊ तिकडे, मॅच बघू कसं काय. रात्रभर मॅचेस बघल्या आणि कंटाळलो मॅच बघून पण. हम्म
अठरा.
बघा मॅची अजून दिवस उजरलाय, अजूनही मॅच होईनाय.
अजून एक मॅच आहे.
आयला करदा खाऊन आलो आम्ही, आम्ही करदा खाऊन आलो. चिनू पण आलाय, उगाच आलो ना.
आठ चेंडू तेरा धावांची गरज असेल.
एक वाजता आले रे, काय पाहिजे.
असं वाटतं यांनाच मॅच द्यायला पाहिजे होती नाही. आमची शेवटची एंट्री म्हणून टाकली आणि पहिल्या दिवशी आम्ही गेलो सुपर फोरमध्ये आणि आज फायनल डे, त्यासाठी आलो आम्ही एक वाजता रात्री गेला. आम्हाला त्या दोनचा टायमिंग दिला का दोन वाजता तुमची मॅच लागेल या.
हा चांगला फटका मारलाय. चेंडू जाणार सीमा रेषा पार.
दोन वाजता आम्ही इथं एक वाजता निघलो घरशी, नाही इथं दोन वाजता
चौकार.
उमे उमेश तलेकर आला बघ करता घेऊन
पोहोचले आहो आम्ही. हे आमचं हे आमचं स्पॉन्सर आहे.
निघले.
चालायला मॉर्निंग वॉकला निघले आणि मॉर्निंग वॉकला ना. उम्यादा काय आणले हे बघा, दाखव दाखव ना, नीट दाखव नीट दाखव.
फेमस होशील तू.
बघ करदा आणल्या आणि उम्यादानी आल्यावर मॅची ना का करदा गुराला. उमेदा तू काय बोलशील आता या आजच्या मॅचिंगच्या बद्दल? अशी परिस्थिती झाली आपल्यासोबत आज,
काय नाही, फुकट गेलो आपण.
फुकट गेलो का? काय काय झाला काय पण फुकट जायला?
कर्दा आणली.
<laughs> बोल बोल ना मॅचिंग बद्दल बोल काहीतरी चांगला बोल, वाईट बोल, काय तुला वाटतं तसं बोल.
चांगला फटका, चेंडू परत एकदा सीमा रेषा पार.
आता कधी माझी आपली?
चौकार.
हा अजून एक झाले हो.
अजून एक झालंय.
हो लाईट घालवाई डोले होता.
<laughs>
ए
गाडी आहे का? ताना रायगड असते ना, ताना कंदी गेले झोपायला घरी.
परत नाही असो कधी भाग त्या एरियात. आज चुकी झाली आमची, इथं आलो
बॉल काढ. ए लक्ष ठेव रे चिराग.
संडासवाले मासे आले.
भाई तुला कसं वाटतंय?
काय वसा वाट रे, लक्ष ठेव रे.
येणारे पाच चेंडू आणि पाच धावांची गरज असेल.
वैतागल्यान सगळे वैतागल्यान.
शार घ्या बा, कॉमरा हरवला
तर फाईट चालू आहे. बघूया पुढचा चेंडू.
लगे.
उमे भाऊचे आजचा मेन ऍक्टर, आजचा मेन ऍक्टर आहे ना कॉमेडी उमे भाऊचे.
अफजल फलंदाजी मार्क वर आला.
शरीराच बनवला.
मारायला पुण्या घटका आलो.
पुणे अटका आलो ना.
अरे झोपलो पण नाही. पाच वाजलं आपलं, सहा वाजलं.
आईला रामदत्तनी दोन भाऊ रानावर.
हा चांगला चेंडू, यॉर्कर पद्धतीचा चेंडू, फलंदाजाला काही समजलं नाही.
जा पुढे गेला.
रनआउट झालाय.
नाही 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 झोपला.
अफजल मुफिद स्ट्राईक एंडला आलाय.
यांची प्लॅनिंग चालली, यांची प्लॅनिंग चालू आहे का यो बोर्ड घरी न्यायचा, यो बोर्ड घरी न्या. तर काय चायला खेळते रे यांच्या पण. आहे रे तुम्ही पण, हे डेअरिंग आहे तुमची.
हे ते लालवाला कुठे
हा ना आकाश पवार आमचा तयार झाले, धावशील ना?
काढून घ्यायचंय लवकरात लवकर.
हा
चला बेटर लक नेक्स्ट टाइम.
काय दात बीत घासाला ब्रश बिश आणले का बडी?
नाही ना, आता पाणीला आंघोळ जाताना आंघोळ धुणार ना तिला.
चांदेल संघ चांगली गोलंदाजी केली, पण
कंची कंची ना ती टमाटेवाली का?
दोघं भाऊच बघ कसं बसल्यान.
एक खराब चेंडू आणि पूर्ण मॅचचा रंग बदलून टाकला
काय काय जागेवर
लय बेकार काम झालंय रे, लय बेकार काम झालंय.
त्यांनी या फलंदाजाने.
कलिंगर लाले
लाले लाले.
उमरोली ना आले, झालं सगळं लाले. गोव्याला आलं बिदू ते बघ, गोवा बिदू आले बांगरे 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 नाही आले.
कोण आहे का?
बरोबर मला एक बॉल टाकतो कसं
रामदास दा परत नका आणू ना अशा ना अशा टायमाला इंटर टाकू नका पावसाळ्याच्या टायमाला.
चल तिथं चल ना.
मेन त्यांची पण काही चुकी नाही.
ड्रायव्हर आहे ना.
आणि आपण बांधा घेऊन जाऊ, आपली बक्षीस घेऊन जाऊ, रामदासला त्यांना देऊ. हे तुम्हाला जाऊ.
बाद झाला आता.
एक मित्रांनो आता सगळ्या लाईटी बंद झालेल्या आहे. मेन जी लाईट आलेली आहे नॅचरल लाईट, सूर्याबाईचा उदय झालेला आहे. आणि आमच्या पाठी पहिल्यांदा मॅचीला आले वैभव दा. थांब थांब थांब, पहिल्यांदा मॅचीला आले, तुला कसा वाटला?
नाही, असं आयोजन नाही, पहिल्यांदा बघितला.
पहिल्यांदा बघितले ना? झोप करली का तुम्ही?
मस्त झोपलेलो.
मस्त झोपलेला गाडी पहिल्यांदा आले तो, पहिल्यांदा आमच्या पाठी आले
राजेश जोलसर, राजेश जोलसर.
ना. आमचा आमचा एक मेन आमचा विकेट किपर आहे,
झोपल्यान दोघं ते एकटे त्या आईला लय डोरार का.
आमचा विकेट किपर आहे, तुम्हाला दाखवतो.
न सुख शांती लागो त्याच्या आत्म्याला रामा. ए ए ए
हो मॅच लागली आपली.
ए बाबा उठ,
हो अरे नाही मॅच लागली बघ,
लागली मॅच. या बा या पुढे इकडे बघ, या बा या बघ त्याची या बघ काय निघला बघ.
तर झोपल्या बघा. अरे पण कायलाच नाही तर काय करतील, कसले जपून ठेवल्या ना बाईनी पुऱ्या, कायलाच नाही.
या बघ आपली जी गाडी.
मला सारखा फोन लावी. उठला का उठला का?
ए रामदास दा, ए रामदास दा, ए ही मॅजिक डायरेक्ट बुक कर, सगळी पोरा एन्जॉय करू, सुट्ट्या मारू आज.
सारे मारतात सारे मारतात. भेटेल चौथी जण कोण गुद मारा मी मग त्यांना कोण काय करेल, कोण पैसे देईल मारायला आपला घरी चला.
ए तू गेला नाही वासू वाकर
बाबा ह्यो तो पुरे ह्यो तर त्या ते आणि शिरणार नाही तो असं
कोण
त्या बोगद्याने वारकत
अडकल ही मॅजिकाचा पाय पण अडकल हो,
जाशील तू पाय पाडून द्या त्या आईला मध्ये जाशील ताती का नाही मी नाही
तुम्ही इमेज का बघितले का? तुम्ही इमेज का बघितले? ज्याचे दीडशे वाली चप्पल
माणसाला अटकेल गेला
मी नाही बघ ना
सगळे राईड गेले तुम्ही तर म्हणा
गेला असं लातमारी लातमारी जाणार लागेल.
अडकल हो.
काय शेत
आपण कसा ढोसलताव,
हा
जर कामावून नाही ना धरी इथं नाही लटकले आम्ही सगळं. आज पण दिवस नाही घालतो बरं आहे नाही,
दोनशे दे दोनशे मला
पहिल्यांदा झाला आमच्या आयुष्यात असा.
तुला पण नेऊन बारीक तरी पण नेऊन
हा आकाश काय रे आकाश, राज भारी भारी एंट्री गेलो ना, लय चांगल्या चांगल्या ठिकाणी गेलो. पण काय आता यांची इच्छा होती का एक शेवटची एंट्री खेळायची सगळ्यांची.
मी देतो ना पाचशे रुपये आता त्या मांडवाला हात लावतो मी.
मी पिजवा आलोच नव्हतो, ह्यो सगळा वाला झालाय ग्राउंड. पीच बघा कशी झाले पीच ब.
एक मार कवरला मार, अरे मार एक.
ते येऊ दे त्याच्या अजून
काय रे अजून किती मॅच आहे?
अजून एक आहे.
म्हणजे ही होऊन अजून एक मॅच आहे.
मग
वाट लागली रे अभि, ये अभि ही होऊन अजून एक मॅच आहे नंतर मग. आजा चायला तू तूच लय बोलो आता ग्रुप खेळा खेळा. हा काय टेन्शन नसतं तुला, दिखाव आहे तुझा, टेन्शन काय नसतं तुला. दोन दिवस जरी इथं घालवून तरी थांबशील तू.
मी थांबून राव थकलो अक्षरशः.
थकलं रे थकलं जायला रातभर जागरण, काहीच नाही केलं नाही ना काय नाही.
दिलेला आहे.
अजून एकदा गेलो असतो ना
चला चला जाऊ दे, चला चाले गेले
दोन षटकांची मॅच आयोजकांनी निर्णय दिलाय, त्यामुळे
अरे झाले
चाले घ्या.
दोन ओव्हरची मॅच खेळावी लागेल.
परत जमा झालं, परत जमा झालं.
हे बॉल घे, चल डबल झाला.
अरे बाबा आम्हाला जायचे.
ओव्हर झाले एक आता का लाईट बीट काय
दोघांना पण आहे तशीच खेळा. अरे तुझ्या पाया पडतो, घरी जायचे.
हे आम्ही थकलो अक्षरशः, आता आम्हाला हिंमतच नाही राहिली आमची.
ए हर्षल, इकडे कर कॅमेरा. हर्षल, कॅमेरा इकडे कर. ही एंट्री कोणी टाकले मला सांगा फक्त, त्या ढोपाड्या घालतो टामाची.
हे बघ रामदास दा, तीन नाही पण यांनी याच्या वलकी एंट्री आहे रामदास दा,
या इतिहासाने
पण तुझ्या वलकी आले आहो.
इतिहासात नाव लिहा या एंट्रीचा. का बारा वाजता आलं, आठ वाजायला आलं तरी फायनल. चहा नाही पिला अजून.
मॅच झाली असती तुमची.
ए बॉल घेतला ना बोल आपलं ते गेलं बॅटमन बाहेर.
परत बाहेर,
अरे दोघांना पण भाई खेळा रे.
परत बाहेर निघलं. तुझी मुलाखत घ्यायला आलतो पण तू झोपल्याला. तुला कसा वाटतंय का ही पहिल्यांदाच झाले का तुमच्या?
चला आता तुम्हाला
तुम्ही
नाही ना,
वेळ दिलाय तर आता
भरपूर तुम्ही
असं काही नाही, मजा वाटत, मजा
आपण स्पीडअप करा.
जुनं प्लेअर आहेत
वाटतं.
तुमच्या
आमच्या टीमचं.
अरे येड्या, मजा वाटतं असं खेळायला पण.
मागणीला आम्ही मान दिलेला आहे, त्यामुळे आता स्पीडअप तुम्ही करा एवढं लक्षात ठेवायचं आहे.
असं दिवसा पण आता रात्रीचा एक खेळ खेळलो, आता दिवसा खेळायला मजा नाही येणार, येईलच मजा. असं
तुला मजा येईल, झोपकारले तुम्ही.
असं नाही, मजा येते,
इथे मात्र सरळ बॅटने घुटना टेक
हा तो पार्टनर
मजा येईल रे. एक
फटका खेचलाय, हवेत चेंडू आहे, उंची जास्त आहे, लांबी पडली कमी,
पार्टनर ब बाजूला बसले. तो लई दिवसात ना आलाय मॅच ना, आज त्याला जागवलं रातभर.
मी पण चांगली झोप काढली,
पहिला मोहरा बाद.
हो, झोपलेला पहिला झोपलाय.
त्याबद्दल माझा काय वाद नाही.
बाबा बाबा मी करतोय आता आला काय?
मी समजलो बरं, यांचं काय आता तालमेल जमणार नाही, आपलं झोप काढून घ्यावा.
नाही, मस्त उलट हा आयोजन आपण पडला आपण, कारण ते अरे तीनच दिवसाच्या मॅच
मेन आयोजकांचा काय नाही रे,
पंधरा मिनिटांच्या आतमध्ये
आहेत.
त्यांचं काहीच नाही संबंध.
तीन षटकं झाली पाहिजेत याची नोंद आपण
पावसाने वाट लावली, पावसामुळे सगळा प्रॉब्लेम झाला.
आठ आठ संघ होते, त्यांचा संघ जास्त होते, असा काही प्रश्नच नाहीये.
घ्यायची आता, कारण वेळेला महत्व आहे. मी काल रात्रीचा खेळ सुरू झाला तेव्हाच म्हटलं होतं कदाचित
आयोजक काही मॅच चांगले केले, चार वर तीन वरचे मॅची केले अजून ते
मॅच चांगल्या होत्या. आपण पहिल्या दिवशी लवकर गेलतो ना आपल्या मॅच पण पावसामुळे सगळी वाट लागली.
नाईट डेची वेळ आपल्यावर येणार आणि बहुधा आज आपण पाहतोय पहाटेची वेळ सुरू आहे आणि यामध्ये अजूनही आपण राहिला होता
हा वाटलं काय आपण
सकाळ झाले.
आणि कालच्या रात्रीमध्ये आपण पाहिलं होतं राकेश गायकर यांनी घणाघाती फलंदाजी केली होती.
शांबरा शांबरा, हे बघा शांबरा कधी काल्यान का शांबरा, इथं खायला काहीच नाही.
त्याच फॉर्मला मी म्हणेन आता पुनरावृत्त करावं लागणार. Form is temporary, class is permanent.
हे बघा मित्रांनो, इथं खायला काहीच नाही.
Rakesh Gaikar यांना क्लास दाखवावा लागेल.
ही शांबरा शांबरा लहानपणी खायचो आम्ही.
कौशल गोलंदाजी मार्क वरती येत आहेत.
काय सांगू तुम्हाला, इथं खायला काहीच
हे घे इथं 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 हात घाल, इथे
कौशलमध्ये बरचसं कौशल्य आहे चांगलं गोलंदाजी
नाही, हे पण खायला लागतील.
अरे याच्या नात घाल, हे बघ.
करण्याचं आणि त्यांनी पहिल्या चेंडूवरती सिद्ध सुद्धा केलंय.
हे बघा
डॉट बॉल या ठिकाणी आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे.
शांबरा शांबरा
आतापर्यंत सुपर फोरचा विचार जर आपण केला ना, आणखीन दोन संघ कोण असतील
गोड आहे. अच्छा काय खाताय?
यामधून जो जिंकणार तो सुपर फोर मध्ये क्वालिफाय होणार. सुपर फोरच्या नंतर पण इथे फोर आलाय तो म्हणजे राकेश गायकर यांच्या बॅट मधून पहिले सीमारेषा ओलांडतोय
जा तिकडं जा, येऊ नको परत, जा धाव धाव तसाच माजला जा.
आलो
चेंडू, देऊन जाईल पूर्णच्या पूर्ण चार
शांबरा
टाकू शामराव काय
धावा.
काय शामराव बाबा कीड थांब, ब्लर झालंय बा कीड.
खीर.
खा खा, चांगलं लागतं प्रोटीन. सिक्स मारशील तू, साला मारशील.
चार धावेच्या बरोबरीने
शांबरा खायची वेळ आली, शांबरा खायची आज वेळ. राखेऊ राखेऊ, आता आपण राखेऊची मुलाखत घेऊ.
गायकर रन आउटच्या स्वरूपात बाद होत आहेत.
तुला कसं वाटतंय सांग, कसं वाटतंय?
अनफॉर्च्युनेट होत आहेत, अनलकी होत आहेत, स्वतःच्या बॅटवरती किनार होत नाहीये, अति घाई संकटात
सगळी त्याची पण घेतली घेतली त्याची, तू सांग.
जरा
आणि बाद केला जाईल.
तू सांग काय आजचा आज आपण मॅच आले पाय तुझ्या तू भरपूर मॅच केलाय, तो जुना प्लेअर आहे आमच्या टीम मधला, तर तुझ्या लाईफ मध्ये असा प्रसंग कधी झालाय का एवढा मॅच केलाय?
झालाय झालाय कोणला
पहिल्यांदाच ना अशी वेळ आले का आम्ही रात्री एक एक वाजता आले. झोपलेलो तुम्ही
कोणला पण नऊ वाजलं होतं. आठ पी एस सी आली.
बाबा, रात गेली पण अजून मॅच ना आली आमची.
कोणला पण नऊ नऊ वाजलं होतं, आठ पी एस सी आली ती.
कोणला?
मग
अरे पण तो वेळ वेगळा होता, आताची कंडिशन बघ.
मग पेला पण झालं.
मोप्याला पण एवढा सूर्य आलता.
राजेश पाटील का जाणार, राजेश पाटील का जाणार
घेतली घेतली त्याची पण.
नवीन फलंदाज.
बॉल संपलं, बॉल
गाडीचा लॉक खोला, कारण त्यामध्ये फार अमूल्य गोष्टी आहेत ज्यांची गरज अक्षरशः
बाप बास एक चांगला तरी मॅच झालं
अरे
प्रचंड प्रमाणात आहे.
मला पटला ना आयोजन.
शिवा द्या गावातले आमच्या
हे जुना बॉल आहे का रे कुंतल?
गावातले शिवा देता.
नमलं रे, असं फुगलं.
हॅलो,
कुला तुम्हाला डेच्या मॅच
काय बोलता?
मॅच का? थांब जरा, थांब जरा, टाइम धर.
कोणचा फोन आहे कोणचा?
अंग धुवून घ्या, अंग धुवून घ्या, मग सांगतो. अरे अरे अजून दोन मॅची गायन त्यांचा पाणी नका तापू ना, गार होईल. असल्या एवढ्या मॅच तर रामदासला कुठं गाबू, कसली जाहीर भेटली नाही, कुठं आलाय बघ. अरे गा अरे इथं गाडी नाही भेटली, तिकीट बंद.
हवा घालतोय.
ये बिल्कुल बारह गेंदे छह रन की जरूरत है. आयुष रायगढ़ के लिए under nineteen leather ball cricket में खेल चुका ये खिलाड़ी, लेकिन आज टेनिस बॉल क्रिकेट में काम करना पड़ेगा.
झोपाले झोप, झोपाले झोप.
मेडन ओवर आना चाहिए, एक आध दो रन वाला ओवर. जल्दबाजी करने की जरूरत नहीं है, जब मुकाबला हमारी मुट्ठी में हो तो फिर जल्दबाजी करने की जरूरत नहीं.
वाट बघतान कधी लागल मॅच, कधी लागल मॅच, आता लागल, एक तासान लागल.
इक्का दुक्का हमें जीत की मंजिल तक ले जा सकता है.
रात गेली पण अजून मॅच नाही लागली.
कल्पेश जाधव बिल्कुल एक टेक्निकल खिलाड़ी है, उन्हें पता है कब अटैक करना है, कब डिफेंस करना
वर्षी उरटाक पाच वेळा जीव दे. पण मित्रांनो आम्ही फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्ही मॅच विन झालेलो आहे.
फलंदाज तयार आहे.
रात्रभर जागून आमचा फायदा झालेला आहे आणि आमची सर्व मंडळी खुश झालेली आहे.
पाच धावा धावफलकावरती लागल्यात. चांगला फटका पाहायला भेटतोय. त्याच क्रिकेटच्या मैदानाला फेकणारे त्या मात्र नव्हते. एका धावेने धावसंख्या वधारली गेली आहे.
अभि
धाव पोहोचते सहा या आकड्यावरती.
फायनली सर्व खुश आहेत, मॅच जिंकली आमची.
सहा धावा धावफलकावरती लागल्यात.
राजेश काका काय मग वीस हजारचा काय करायचा?
एक धावसंख्या आतापर्यंत गेली आहे. ती म्हणजे
आम्ही सा आम्ही मॅच खेळलो म्हणजे वीस हजारसाठी खेळलो. हा
आता हरोज येतो, काय टेन्शन नाही घ्यायचं.
वरचं वीस हजारसाठी आम्ही मॅच खेळलो आणि फायनल जिंकलो. अजय पाटील काय बोलतो? हा
शंभर धावा झाल्या ना त्याच्या.
इथे आता वाईड येतोय. अवंतर धाव मात्र खात्यात जमा होते.
धावला ना दमला, रातभर जागरण झाला, त्याचा त्रास झालाय.
अवंतर धावसंख्या धावसंख्या धावून पोहोचते सात या आकड्यावरती. एकूण दुहेरी धावा आता अजून.
ए जिंकलो रे.
आज आला गेला तो.
आणि आज या ठिकाणी आपण पाहतो या विभागामध्ये स्वतःचं नाव लौकिक मिळवलं तो आकाश पवार बनला आहे best batsman of the tournament. Well played Akash.
तर मित्रांनो, आम्ही तर रात्रभर जागलो आणि सकाळी आमची पाटे मॅच झालेली आहे आणि आम्ही फायनल मारलेली आहे मित्रांनो. गावदेवी माते की जय. मोरया. फायनली मॅच जिंकली, सगळी खुश आहेत जाम. शेवटची एंट्री होती आमची मित्रांनो, शेवटची एंट्री होती आणि फायनली आम्ही फायनल मारलेली. आणि आता अजय पाटील ट्रॉफी सोडणार नाही. आतिश मालसरे शेठ सट्टा लागलेला आहे, मोठा स्पॉन्सर आहे आमचा. आपाप आपाप केलेले आहेत त्यांनी. याची तर नुसती काल रात्रीपासून शायनिंग.
ए, तुझा काय, तू काय करणार? ए दलिंद्र थांब का दाता.
हे उम्यादा आपण रात घालवली पण बाद झाली का ना आपली? बाद झाली, काम झाला आपला. आता यो काय ट्रॉफी सोडणार, शंभर फोटो काढील आणि नंतर ट्रॉफी हातात दिल ना घरी जाईल.
ट्रॉफी साठी पका आवरा ना यो.
आवरा यो फोटोसाठी शंभर फोटो काढील, त्यातनं एकच सिलेक्ट करील आणि इन्स्टाला टाकेल. तर मित्रांनो फायनली आम्ही एक रात्री एक वाजल्यापासून तर आता नऊ वाजल्यापर्यंत काहीच खाला नव्हता आणि आता आम्ही फायनली नाश्ता करायला थांबलो.
आंब्याच्या इथं थांबा लावून मग.
मिसल
पंधरा मिनिटांनी मी फोन करतो, निघले होतो.
मिसल काय धावतान बघा, धावतान उपाशी आणि रात्रभर तर काय करतील. आणि नशीब मॅची झाल्या, मॅची नसत्या झाल्या तर आम्हाला तिथं काढता नाही तर आंब्याच्या झाडाचा पाला घालायला लागला असता. तर बघा कसं धावतान बघा, सकत निर्मिसाल मिसाल खायला धावल्या सगळं बसल्या मग कसं पाच पाव खाईन मी कधी काय नाही. हे मॅचिंचं पैसे मोजतोय. हे बघ, हे बघा पैसे वाटलं, पैसे पैसे वाटलं दाखव. पाचशे पाचशे नोटी, पाचशेच्या नोटी.
पाच सौ पाच सौ पाच सौ.
पाचशे. अजून कुठला पाचशे दिलं? दाखव दाखव मग.
इथं चालू आहे कॅशियर ना इकडे.
थांब ना, ते दाखवलं मी नी. या बघ मस्त पैसे वाटतं हे पाचशे. अजून कुठलं दिलं नाही का दिलं? दाखवा मग पटापट. पाचशे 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 हे बघ पाचशे. सबको पाचशे, सबको पाचशे. मिसल आली मिसल.
या बी थांब सांगतो, थांब, तोच पाहिजे का तुला पण?
हे मारायच का मिसाळ? अजय पाटील खातोय मिसाळ. सावकाश इथं ठेव. त्यांना आली मिसल. एक हातानं वडापाव. घसरून पारले घसरून.
त्यांना सांगा वडापाव घेतलं दोन
ते समज नाही घरी.
दोनच सांगा सांगा
आली मिसल.
स्पेशल शिवनेरी स्पेशल.
संपली संपली, चार्जिंग संपलेली आहे माझी मित्रांनो. तुम्ही खा मिसल. मित्रांनो तर आम्ही गेलेलो खानावला, व्हिडिओ बघितलीच. काय बोलणार, नाईट टुर्नामेंट होता, फायनल डे होता आणि चक्क आम्हाला त्यांनी सांगितलं का दोन वाजेपर्यंत या. तर आम्ही तिथे पोचलो दोन वाजेपर्यंत आणि मॅच लागायला सकाळी आठ वाजले आणि सर्वांची अशी हालत बेकार झालेली ना, कोणच झोपला नव्हता. हारलो तर सर्वांना घरी यावं लागेल एवढ्या लांबून, तर फाय फायदा काहीच नसता झाला जागरणाचा. पण सर्वांच्या मेहनतीने आणि खूपच मस्त परफॉर्मन्स झाला आणि आमचा गावदेवी क्रिकेट संघाचा फायनली पहिला नंबर आला. तर आम्ही जिंक आम्हाला आशाच होती की आम्हाला जिंकायचं आहे, एवढ्या लांब आलो आहे तर जिंकाच, काही पण करायचं का. एवढा रात्रभर जागरण केला आणि जिंकायचं सर्वांनी ठरवलं आणि प प्रथम क्रमांक आला. आणि आम्ही आता आलो घरी. मी जस्ट फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे केली आणि आता बसलो आहे. तर झोपलो तर नाही रात्रभर. तर आता मित्रांनो मी झोपणार आहे. तर बघू पुढे नंतर ब्लॉग कंटिन्यू केला तर करीन, नाहीतर ब्लॉग एंड करीन. तर नक्कीच तुम्हाला पण आवडले असेल आमची कशी कॉमेडी होती उमेश दादाची, सर्व वैतागलेली होती आणि जिंकल्यानंतर सर्व आनंदी झाले, जल्लोष केला आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो आणि घरी आलो. तर काहीच नाही, एवढंच मी ब्लॉग अचानक स्टार्ट केला कारण की कुठेच आमच्यासोबत असा प्रसंग झाला नव्हता. एवढ्या मॅचेस खेळलो आम्ही, शेवटची फायनल मॅच खेळायची होती, म्हणजे शेवटची एंट्री होती आमची.
आणि त्यासाठी पहिला दिवस आमचा मस्त गेला. फायनल आम्ही क्वालिफाय झालो, सुपर फोरमध्ये गेलो आणि नंतर फायनल डेला गेलो तर बेकार कंडिशन आणि आम्ही फायनल मारलेले. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्लॉग आवडला असेलच. तर माझा व्लॉग इथून पुढे कंटिन्यू, मी इथून गेलो कुठे झोपतो आता, आराम करतो आणि जर कुठे गेलोच तर तो पण कंटिन्यू केला तर करीन, नाही गेलो तर व्लॉग समजायचा इथेच एंड होईल मित्रांनो.